महाराष्ट्र हास्ययोग संघ नाशिक स्वातंत्र्य दिन आणि रक्षाबंधन निमित्त SD karaoke प्रस्तुत स्वरलहरी हिंदी मराठी सुमधुर गीतांचा कार्यक्रम आयोजन DGP नगर येथील माऊली लॉन्स येथे करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून माजी सभागृह नेता तथा माजी नगरसेवक दिनकर धर्माजी पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थिती प्रतिभाताई पवार, सुवर्णा मटाले, छायाताई देवांग, सुनील कोटगी,
बहिणींचा. माझी बायको म्हणजे माझं नाव आणि या महाराष्ट्र संघाचे अध्यक्ष सुनीलजी कोटी, लक्ष्मीकांतजी विसावे, प्रदीपजी हिरे, वसंतरावजी देशपुते, प्रकाशजी मुसळे आणि माझी शिफारस करायची होती, मला उमेदवारी मिळावी म्हणून. माझ्या तिन्ही बहिणींनी माझं पत्र न वाचता सह्या केल्या का दिनकर अण्णालाच उमेदवारी मिळावी. त्यांचा माझ्यावर खूप जीव आहे. महापालिकेत निवडून येतोय हे लक्षात घ्या. आणि माझ्या आधी माझी बायको निवडून आलेली आहे. मला तिथं खूप ऐकावं लागत. बरं, ते आता मग आम्ही दोघं बरोबर उभं राहिलो का तिला माझ्यापेक्षा 1000 मतं जास्त मिळाले.
लक्ष्मीकांत विसावे, प्रदीप हिरे आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचा शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. आयोजकांतर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच जमलेल्या महिलांनी SD karaoke प्रस्तुत स्वरलहरी हिंदी मराठी सुमधुर गीतांचा कार्यक्रमाचा मनमुराद आनंद.
हे ब्रीदवाक्य आमच्या हास्यतारा, ज्यांनी आम्हाला हास्य क्लबमध्ये एंट्री केली आणि त्यांनी शिकवलं, त्यांचं एकच ब्रीदवाक्य असतं, मी ते नेहमी म्हणत असतो, हसा, हसवा, तंदुरुस्त राहा, परंतु कोणावरही हसू नका. फिजिकल दुसरं काही एक्सरसाइज करतो आपण, त्याच्याने फक्त शारीरिक तुमचे व्यायाम होतात, परंतु त्यांची जे टीचिंग आहे ती अशी आहे की हास्य क्लबने तुमची ब्रेनचं पण ब्रशअप होतं, ब्रेनचं वॉशआउट होतं, ब्रेनही तुमचं ॲक्टिव्ह राहतं व शारीरिकही तुम्हाला व्यायाम मिळतो. हा सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे आमच्या सुनील कोटगी साहेबांचा हास्यतारा, तो आम्ही सर्वीकडे प्रचार प्रसार करत आहोत व त्यांच्या कृपेने आपण पूर्ण महाराष्ट्रभर हे महाराष्ट्र हास्य योग संघ ते नेणार आहोत, याची आम्हाला ग्वाही आहे. आणि साहेबांना आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाऊ आणि ते पण येतील. धन्यवाद. हा हा हा.
आज महाराष्ट्र हास्य योग संघाकडून 15 ऑगस्ट, राखी पौर्णिमा आणि श्रावणाच्या निमित्ताने एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सिडको, नवीन नाशिक आणि इतर विभागचे जवळजवळ 26 क्लब इकडे एकत्रित आलेले आहेत. जवळजवळ 1000च्या वर संख्या इकडे जमा झालेली आहे आणि हे सर्व मेंबर हास्य योगाचे आहेत आणि जास्ती करून महिलाचं सहभागी जास्ती आहे. 95% महिला येतात. काय त्यांचे आजच्या रोजच्या जीवनामध्ये त्यांचे जे स्ट्रेस लेवल कमी करायच्या दृष्टिकोनातून हास्य योगा क्लबला जॉईंट होतात. हास्ययोगा म्हणजे फक्त हास्ययोगा नाही आहे, तिकडे शारीरिक व्यायाम, हास्ययोगा आणि म्युझिकल योगा डान्स प्रत्येक दिवस होतो, जेणेकरून सर्व वयाचे लोक आनंद घेतात, लेडीज आणि जेंट्स. आणि हे सर्व फायदा सर्व प्रत्येक नागरिकांनी घ्यावा. आणि हे हास्ययोगा फक्त रिटायरमेंटच्या नाही आहे आणि हे सर्वांसाठी आहे. सर्व यंग आणि मिडल एज सर्वांनी या योगाचा फायदा घ्यावा.
आयोजकांकडून जमलेल्या महिलांसाठी लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 3 महिलांनी पैठणी देण्यात आली.
ललिता, ललिता ललिता मुसळे. कोण आहे ललिता मुसळे? इकडे यायला पाहिजे लवकर. ललिता मुसळे लवकर, कुठे आवाज वर हात वर. ललिता मुसळे एक, जोरात चला, भागो भागो. ललिता मुसळे दोन, भागो भागो. ललिता आऊ.
मी कोटगी साहेबांना विनंती करेल की ही पहिली जी पैठणी आहे ललिता मुसळे या मला मुसळे मॅडमच्या सुनबाई आहे. वा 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 वा, अरे वा, अरे वा. आता पार्टी मॅडम, मुसळे मॅडम.
लहामगे. आज महाराष्ट्र हास्य संघाने जो हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि दिनकर अण्णा पाटील यांनी, या दोघांनी जे हे कार्यक्रम आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि हा हास्य संघ हे नेहमी दिनकर अण्णा पाटील यांच्यासोबत राहणार आणि दिनकर अण्णा पाटील यांची अशीच प्रगती होत राहो. आणि सुनील सर, हिरे सर, विसावे सर यांनी जसं हास्य क्लब स्थापन केला आणि जे त्याचा प्रचार आणि प्रसार केला आहे आणि त्याचे जसे आत्तापर्यंत जी संख्या वाढली आहे तशीच पुढेही वाढत राहो. आणि आमचं सगळं हास्य परिवारातर्फे दिनकरांना यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या पाठी आम्ही नेहमी उभे राहू एवढी शुभेच्छा देते आणि सगळ्यांकडनं त्यांना धन्यवाद करते.
नमस्कार, मी मीना शेवाळे. आज आपलं दिनकर अण्णा पाटीलांनी खूप छान कार्यक्रम ठेवला. त्यांनी खूप छान माहिती पण सांगितली आणि सगळ्या महिलांना त्यांनी खूप छान आवाहन पण केलं. आणि मी आज पहिल्यांदा त्यांचं, मी आजपर्यंत त्यांचं भाषण पण नव्हतं ऐकलं, पण आज पहिल्यांदा आम्हाला खूप हसवलं त्यांनी. त्यांचं खूप मनापासून.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.